नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती संदर्भामध्ये पहा एक महत्त्वाचं पत्रक पहा प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे तर यांनी हे पहा विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व विभाग शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षणाधिकारी महानगरपालिका, शिक्षण निरीक्षक पश्चिम उत्तर दक्षिण बृहन्मुंबई आणि प्रशासन अधिकारी मनपा नपा तर यांना या ठिकाणी हे पत्र निर्गमित केलं आहे. काही सूचना या ठिकाणी पहा दिलेल्या आहेत, काही आदेशित पहा करण्यात आलेल्या आहेत. तर जे पवित्र पोर्टल आहे तर ते पहा लवकरच म्हणजे पहा 20 तारखेला पहा कार्यान्वित होणार आहे. आता हे कशासाठी कार्यान्वित होणार आहे, एडिटचा टॅब येणार आहे का, तर या ठिकाणी 20 तारखेपासून ज्या सर्व संस्था असतील, जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका असतील, या सर्वांना आपल्या जाहिराती जी काही रिक्त पदे आहेत ही रिक्त पदे भरण्यासाठीची सुविधा ही पहा पोर्टलवरती 20 जानेवारीपासून सुरू करण्यात येणार आहे. म्हणजे प्रत्यक्षात या ठिकाणी जो काही टप्पा दुसरा आहे हा टप्पा दुसऱ्याची जी काही प्रक्रिया आहे ही 20 तारखेपासून सुरू होईल. म्हणजे जाहिराती या ठिकाणी पहा अपलोड झाल्या की या ठिकाणी जे विद्यार्थ्यांना काही आपल्या या आधीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये काही बदल करायचे असतील तर त्यासाठी पहा एडिटचा टॅब दिला जाईल किंवा या ठिकाणी त्याच्यानंतर पहा दिला जाईल आणि त्याच्यानंतर मग एडिटचा एकदा का टॅब दिला की लगेचच जे पसंतीक्रम आहे ते पहा जनरेट करण्याची पहा सुविधा दिली जाईल. आता या ठिकाणी बघा 20 जानेवारीपासून जे पोर्टल आहे ते जाहिरातीसाठी पहा चालू होणार आहे. परंतु त्यासाठी ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत या महत्त्वाच्या सूचना पहा जिल्हा परिषदा असतील, खाजगी संस्था असतील तर यांना पहा देण्यात आलेल्या आहेत. 14/1/25 अनुसार पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठीच्या ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता या ठिकाणी दिली आहे. आपण हे पाठीमागच्या व्हिडिओमधून पहा बघितलं होतं आणि त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनांना पोर्टलवरती जाहिरात नोंद करण्याची सुविधा ही 20 जानेवारीपासून या ठिकाणी सुरू होईल. आता यामध्ये पहा कोणकोणत्या जागा येतील तर त्या दिवशी सुद्धा मी पहा सांगितलेलं होतं की ज्या जिल्हा परिषदेकडे जे काही पहा 10% रिक्त पद या ठिकाणी ठेवण्यात आली होती, पहा पहिल्या टप्प्यामध्ये जाहिराती देण्यात आल्या होत्या, त्याच्यामधील 10% पदे वगळून ही पहिल्या टप्प्यामध्ये पदे आली होती आणि आता जी काही राहिलेली 10% रिक्त पदे आहेत तर ही या दुसऱ्या टप्प्यामध्ये दिली जातील. त्यानंतर पहिल्या फेरीतील जी काही अपात्र ठरलेले विद्यार्थी असतील किंवा जे उमेदवार असतील अपात्र राहिले तर त्यांच्या जागा या ठिकाणी येतील. नंतर गैरहजर म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठीच गैरहजर राहिले, काही उमेदवार हजर राहिले कागदपत्र पडताळणीसाठी परंतु प्रत्यक्षात ते शिक्षक म्हणून रुजू नाही झाले. त्यानंतर अन्य व्यवस्थापनामध्ये ज्या काही रिक्त जागा असतील या सर्वांचा विचार करून ज्या काही रिक्त जागा असतील या रिक्त जागा जाहिरात म्हणून दिल्या जातील आणि त्यानुसार आपणास दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरिता या कार्यालयाचे पत्र दिनांक 13/9/24 अन्वये पुढील आवश्यक कार्यवाहीच्या सविस्तर सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे या आधीच 13 सप्टेंबरलाच या सूचना देण्यात आलेल्या कशा प्रकारची भरती किंवा ज्या जागा वगैरे आहे जाहिरात द्यायची आहे तर त्या संदर्भामध्ये, आणि तसेच जिल्हा परिषदांकडील बिंदू नामावली विषयक माहितीचं प्रमाणपत्र या कार्यालयास उपलब्ध करून देण्याचं कळवण्यात आलं आहे आणि सदर माहिती तात्काळ या कार्यालयास सादर करण्यात यावी. म्हणजे बिंदू नामावली थोडक्यात जो काय रोस्टर आहे रिक्त पदांचा तर तो या ठिकाणी कळवायचा आहे. 10% रिक्त पदे असतील, पहिल्या फेरीतील अपात्र गैरहजर रुजू न झालेले उमेदवार असतील तर ही जी काही रिक्त पदे आहेत ही जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषदेमधील असतील, बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबईमधील असतील आणि त्यानंतर जे काही इतर खाजगी व्यवस्थापना आहे तर त्याच्यामधील ही सगळी पदे असतील आणि ती या ठिकाणी पदे कळवायची आहेत. आता त्यानुसार शिक्षक पदभरतीसाठी आपल्या अधीनस्थ सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांना बिंदू नामावली प्रमाणित करण्याबाबत कार्यालयाने 29/11/23 अनुसार यापूर्वी सविस्तर सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि त्यामुळे बऱ्याच शैक्षणिक संस्थांनी आपले जे काही रोस्टर आहे ते कंप्लीट केले असतील आणि त्यामधील काही संस्थांचे रोस्टर पहिल्या टप्प्यापूर्वी पूर्ण नसल्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये अशा संस्थांना सहभागी होता आलं नव्हतं आणि त्याच्यामुळे तुमच्या आसपास ज्या काही संस्था असतील मोठ्या तर त्यांच्या जाहिराती आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये पाहता आल्या नव्हत्या आणि त्याच्यामुळे त्या संस्थांच्या आता रोस्टर या ठिकाणी कंप्लीट असल्यामुळे या दुसऱ्या टप्प्यामध्ये या सर्व संस्थांच्या जाहिराती नक्की येणार आहेत. आता या पदभरतीची कार्यवाही तात्काळ करवायची आहे आणि त्यामुळे आपल्या अधीनस्थ सर्व खाजगी संस्थांना याबाबत सविस्तर सूचना देण्यात याव्यात अशा प्रकारचे या ठिकाणी आदेश आहेत. आणि याबाबत 10/1/25 रोजी काही विभागीय निहाय एक्सेल शीट आहे की कशा प्रकारे जागा रिक्त आहेत ते कळवायचं आहे एक्सेल शीटच्या माध्यमातून आणि ते या ठिकाणी एक्सेल शीट सुद्धा पाठवण्यात आलेली आहे. आणि बिंदू नामावली प्रमाणित करण्याकरता नोडल अधिकारी यांनी आवश्यकतेनुसार तात्काळ विशेष शिबिराचं आयोजन करायचे. म्हणजे आता लक्षात ठेवा प्रोसेस कशी असणार आहे, तर समजा काही संस्थांचे रोस्टर या ठिकाणी पूर्ण नसतील, काही संस्थांचे पूर्ण असतील, काही संस्थांचे अपूर्ण असतील, तर जे काही ज्या संस्थांचे रोस्टर अपूर्ण असतील तर त्या सर्व संस्थांचे रोस्टर किंवा जी बिंदू नामावली आहे ती पूर्ण करण्यासाठी तात्काळ विशेष शिबिरांचं आयोजन करावं. तर अशा प्रकारच्या ठिकाणी सूचना आहेत आणि त्यानुसार सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांची बिंदू नामावली अद्ययावत करून रिक्त पदे भरण्याकरिता सत्वर कारवाई करावी. लक्षात ठेवायचं की प्रत्यक्षात 20 तारखेपासून पोर्टल हे जाहिराती अपलोडसाठी सुरू होईल, परंतु समजा काही संस्थांचे या ठिकाणी रोस्टर अपूर्ण असतील तर ते आधी अद्ययावत केले जातील, ते दुरुस्त केले जातील आणि त्यानंतर ते रोस्टर एकदा का कंप्लीट झालं, प्रमाणित झालं की नंतर मग त्या संस्थांच्या ज्या काही जाहिराती आहेत त्या ठिकाणी अपलोड केल्या जातील. परंतु प्रत्यक्षात मात्र या ठिकाणी किती तारखेपर्यंत किंवा याला कोणती डेडलाईन दिली नाही, म्हणजे लक्षात ठेवा तुम्ही पत्र स्वतः वाचलं तरी तुमच्या लक्षात येईल की 20 जानेवारी यापासून सुरुवात होईल, परंतु या ठिकाणी कधीपर्यंत करायला पाहिजे, भरती कधीपर्यंत पूर्ण करायची या बाबतीमध्ये कोणतंही नाही, परंतु आपण एक अपेक्षा करूया की लवकरात लवकर ही भरती पूर्ण होईल आणि सर्व संस्था या ठिकाणी आपल्या जाहिराती अपलोड करतील. तर या ठिकाणी हे 13/9/24 या ठिकाणी पत्र आहे, याच्यामध्ये सुद्धा तेच सांगितलं होतं की 10% जागा या ठिकाणी राखीव ठेवल्या होत्या.
त्या भरायच्या आहेत. अपात्र गैरहजर रुजू न झालेले उमेदवार रिक्त राहिलेली पदे ही भरायची आहेत. त्यानंतर जे काय खाजगी शैक्षणिक संस्था आहेत यांना सुद्धा आपले रोस्टर पूर्ण करून घ्यावेत या पद्धतीने याबद्दल सांगितलेलं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काय SEBC प्रवर्ग आहे, म्हणजे या ठिकाणी बघा की एडिटचा टॅब यासाठी दिला जाईल की जे उमेदवार पाठीमागे EWS कॅटेगरीमधून होते परंतु आता या ठिकाणी SEBC मध्ये ते कन्व्हर्ट झालेले आहेत, तर अशा उमेदवारांना या ठिकाणी म्हणजे SEBC प्रवर्गामधून त्यांना येण्यासाठीचा टॅब किंवा दुरुस्ती या ठिकाणी दिली जाईल किंवा इतर काही माहिती चुकलेल्या असतील त्या संदर्भात या ठिकाणी दुरुस्ती टॅब दिला जाईल. आता याच्यामध्ये स्पष्टपणे त्याच वेळेस सांगितलं होतं की त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने विविध शासन निर्णय आणि पत्राद्वारे वेळोवेळी दिलेले निर्देश आणि सूचना विचारात घेऊन नवीन येणाऱ्या जाहिरातींमध्ये सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास या प्रवर्गाकरता आरक्षण विचारात घेऊन पवित्र पोर्टलवरती जाहिरात देण्याची कार्यवाही करण्यात यावी. म्हणजे SEBC या प्रवर्गाच्या जागा या ठिकाणी या जाहिरातीमध्ये इन्क्लूड केल्या जातील आणि मग त्याच्या अनुसार या ठिकाणी या जाहिराती दिल्या जातील. हे पत्र पाठीमागच्या ठिकाणी होतं. हे प्रमाणपत्र आहे प्रत्येक संस्थेने किंवा जिल्हा परिषदेने किती टक्के जागा आहे माध्यमनी आहे तर ते या ठिकाणी सांगायचं आहे, ते या ठिकाणी प्रमाणपत्र द्यायचं आहे आणि त्या अनुसार प्रत्येक जिल्हा परिषदेमधील रोस्टर या ठिकाणी अपलोड होईल. आता या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषद असेल, नगरपालिका, महानगरपालिका रोस्टर पण लवकर अपलोड होतात, परंतु या ठिकाणी संस्थांच्या या ठिकाणी जर समजा काही संस्थांच्या अजून अपूर्ण असतील तर त्या त्रुटी या ठिकाणी पूर्ण होऊन जे काही जाहिराती आहेत त्या सुद्धा या ठिकाणी लवकरच म्हणजे रोस्टर अद्ययावत झाल्यानंतर या ठिकाणी त्या भरल्या जातील किंवा ज्या जाहिराती आहेत त्या दिल्या जातील आणि त्याच्यानंतर जाहिराती सगळ्या 100% अपलोड झाल्या जेवढ्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतरच मग जे पसंतीक्रम जनरेट वगैरे करणं जी पुढची प्रोसेस असणार आहे ती सुरू होईल. परंतु यासाठी या ठिकाणी कोणतीही डेडलाईन नाही हे या ठिकाणी परत एकदा लक्षात ठेवा. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोर्टल सुरू होणं जाहिरातीसाठी या ठिकाणी हे गरजेचं होतं. जास्तीत जास्त 15 दिवसामध्ये 20 दिवसामध्ये या ठिकाणी सगळ्या जाहिराती अपलोड होतील आणि त्यानंतर या ठिकाणी आपण म्हणूया की फेब्रुवारी मिडमध्ये 15 फेब्रुवारीपर्यंत जाहिराती या ठिकाणी आपण म्हणूया की सगळ्या पूर्णपणे अपलोड होतील आणि त्याच्यानंतरच मग जे काही पसंतीक्रम जनरेट वगैरे करणं जी सुविधा आहे ती सुरू होईल. परंतु त्याच्या आधी एडिटचा टॅब या ठिकाणी दिला जाईल ज्याच्यामध्ये ज्या उमेदवारांना काही बदल वगैरे करायचे असतील ते या ठिकाणी बदल करू शकतात. तर अशा पद्धतीने पवित्र पोर्टल संदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण पाहिली की प्रत्यक्षात पवित्र पोर्टल हे जाहिरातीसाठी सुरू होतंय आणि या संदर्भात जे काय आदेश आहेत त्या आदेशामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे याबद्दल आपण माहिती पाहिली. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल व्हिडिओला काय व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.